नमस्कार, मी गोविंद बर्गे यांची पत्नी बोलतेय. हो, तेच गोविंद बर्गे ज्यांनी एका नर्तिकेच्या नादाला लागून आपलं आयुष्य देखील संपवलं आणि दोन मुलांना अनाथ करून आपला संसार उघड्यावरती आणला. त्यांचीच बायको मी बोलतेय. आमचा संसार सुखाचा चाललेला. आमच्या संसाराच्या वेलीवर दोन कोमल फुले देखील खुलली होती. गोविंदाचं माझ्याकडे खूप लक्ष असायचं. त्यांचा माझ्यावर जीव देखील होता. ते एक हसरं व्यक्तिमत्व होते. गावातही त्यांची छाप होती. का तर ते सगळ्यांच्यात मिळून मिसळून राहायचे. त्यामुळे लोकांनी त्यांना सलग दहा वर्ष उपसरपंच या पदी निवडून दिलं होतं. गावातील कामं देखील ते हिरिरीने पूर्ण करत होते. गावातल्या लोकांना कोणता त्रास होतोय, काय अडचणी आहेत ते नेहमी कटाक्षानं बघत होते. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. पण अचानक आमच्या संसाराला कुणाची तर नजर लागल्यासारखी झाली. जे गोविंद एखाद्या स्त्रीकडे बोलताना कधी मानवर करून बोलत नव्हते, अगदी अदबीनं बोलत होते, त्यांच्या वयाचं अंतर राखून बोलत होते, ते गोविंद, माझे गोविंद अशा एका नर्तिकेच्या नादाला लागून आपण स्वतः आत्महत्या करतील, आपला संसार उघड्यावर आणतील असं कधीच वाटलं नव्हतं. थोड्या दिवसापूर्वी मला याची कुणकुण देखील लागली होती. का तर गोविंद हे पैसे आणि दागदागिने कुणाला तरी देत आहेत याची मला शंका आली, म्हणून मी त्यांना जाब विचारला. पण त्यांनी मला सांगण्याचा नकार दिला. त्यांचं अलीकडे माझ्याकडं लक्षच नसायचं. ते मनाने, शरीराने मात्र घरी होते, पण मनाने मात्र बाहेर असायचे. काही दिवस तर ते रात्र रात्र बाहेरच असायचे आणि मी विचाराय गेले तर माझ्यावरती ओरडायचे. तेच गोविंद कधी माझ्यावर मोठ्या आवाजात देखील बोलले नाही, तेच गोविंद माझ्यावर ओरडायला लागले होते. परंतु मी हे सगळं सहन करत होते. देवाकडे हिंमत मागत होते याच्यातून मला आणि माझ्या संसाराला वाचव म्हणून. परंतु देवाने काही भलतंच करून ठेवलं. पूजाने त्यांना पूर्णपणे आपल्या जाळ्यात ओढलं होतं आणि ते देखील त्यात पूर्णपणे अडकले होते. आणि शेवटी त्यांनी आपल्या स संसाराची राखरांगोळी तर केलीच आणि चार चौघात आम्हालाही तोंड दाखवण्यासाठी जागा ठेवली नाही. माझ्या मुलाने आता कुणाच्या तोंडाकडं बघायचं? त्यांच्या माथ्यावर लागलेला एका बाईच्या नादाला लागून आत्महत्या केलेल्याची मुलं हा ठसा कसा मी पुसायचा, हेच मला पडलेला प्रश्न आहे. देवाने त्यांना चांगली बुद्धी द्यायला पाहिजे होती, पण त्यांना बुद्धी मिळेपर्यंत सगळं काही वेळ निघून गेली होती. पूजाने त्यांना पूर्णपणे लुबाडलं होतं आणि आता ती आम्ही राहतोय त्या घरावरती तिचा डोळा होता.